गणराया बाप्पाचे सार्वत्रिक विसर्जन 17 सप्टेंबर रोजी संपन्न झाले. याप्रसंगी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे घरगुती गणेशाचे पहाटेपासून तर सार्वजनिक गणेश मंडळाचे श्री गणेश विसर्जन सर्वप्रथम मानाचा लाकडी गणपती सहभागी झाल्यानंतर सकाळी 9 वाजून 25 मिनिटांच्या दरम्यान फरशी येथून सुरुवात झाली होती. मानाच्या लाकडी गणपतीनंतर खामगाव येथे श्री गणेश विसर्जन मिरवणुकीत एकूण 29 श्री गणेश मंडळे सहभागी झाली होती. विसर्जन मिरवणुकीत श्री गणेश मंडळांकडून विविध सामाजिक आणि प्रबोधनात्मक देखावे सादर करण्यात आले. खामगाव नगरीत यावर्षी गणेश उत्सवात गांधी चौकातील वंदे मातरम मंडळाने यंदा प्रथमच सादर केलेल्या 12 ज्योतिर्लिंग देखावा, तर जय संतोषी मा क्रीडा प्रसारक मंडळाने सादर केलेले बाहुबली हनुमान व शिवतांडव नृत्य पथकाने गणेश भाविक भक्त तसेच अबालवृद्धांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. या देखाव्यासह सादर केलेले विविध चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी अनेकांचे लक्ष वेधले होते. दरम्यान श्रींच्या विसर्जन मिरवणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी खामगाव शहरात चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. मान्यवरांकडून मानाच्या गणपतीचे पूजन सकाळी 9 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान अय्याची कोठी येथे मानाच्या लाकडी गणपतीची आरती करण्यात आली. आरतीनंतर मानाच्या लाकडी गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी मानाच्या लाकडी गणेशाच्या आरतीला जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, लाकडी गणेश मंडळाचे अध्यक्ष सूरज अग्रवाल, मुख्य व्यवस्थापक RB Agarwal, doctor Anil Chauhan, Sanjay Jhunjhunwala यांच्यासह मान्यवरांनी आरती केली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अजीज, खामगाव.